नमस्कार मित्रांनो, आज आपण उसण्याची वजाबाकी हा घटक पाहणार आहोत. त्यापूर्वी काही नियम आपण पाहूया. दिलेल्या अंकातून वजा करायचा अंक मोठा असल्यास पुढील स्थानातील अंकातून एक हातचा घ्यावा व त्या स्थानाच्या अंकातून एक वजा करावा. आता आपल्याला उसण्याची वजाबाकी केव्हा करायची असते, तर ज्यावेळेस आपल्याला वजा करायचा अंक मोठा असतो त्यावेळेस आपल्याला उसण्याची वजाबाकी करावी लागते. तर आपल्याकडे जर द्यायला कमी असतील तर आपल्याला ते शेजारच्या स्थानातून, शेजारच्या घरामधून उसने घेऊन आपल्याला ती वजाबाकी करावी लागते. तर पहा, आता पुढचा नियम आहे, उसण्याची वजाबाकी करताना एकक दशक अशी घरे आखून करावी म्हणजे चुकण्याची शक्यता कमी असते. आपण वजाबाकी करत असताना या ठिकाणी मी जसं घर आखलेलं आहे तशा पद्धतीची तुम्ही काय करायचे आहे, घरं आखून घ्यायचे आहेत, म्हणजे आपलं गणित चुकणार नाही. आता शून्यचा हातचा घेताना लक्षपूर्वक वजाबाकी करावी, म्हणजे आपल्याकडं काहीच नाही आणि आपल्याला दुसऱ्याला द्यायचं आहे, त्यावेळेस आपण ते कसं करायचं आहे ते आपण उदाहरणादाखल पाहणार आहोत. हातचा व्यवस्थित घेऊन काय करायचं आहे ते आपल्याला गणित सोडवायचं आहे. तर या ठिकाणी आता एक आपण उदाहरण पाहूया. पंधरा वजा आठ, पंधरा वजा आठ बरोबर किती? तर या गणिताची आपण असा कप्पा अगोदर करून घ्यायचा आहे. तर पहा, आता ह्या पंधरामध्ये एक दशक पाच एकक आहे. एक दशक उचलायचा एककाच्या घरामध्ये लिहायचा आणि पाच एकक उचलायचा तो एककाच्या घरामध्ये लिहायचा. आता या ठिकाणी वजाबाकीचं चिन्ह आहे, आपण वजाबाकीचं चिन्ह देऊया. पुढे आता फक्त एक आठ एककच आहेत, इथं शून्य दशक आहेत, म्हणजे काहीच दशक तुम्हाला दिलेले नाहीत, काहीच नाहीत याचा अर्थ शून्य असतात. तर पहा, आपण आठ एकक एककाच्या घरात मांडूया. तुमच्या सोयीसाठी या ठिकाणी शून्य देऊन घ्यायचं, आपल्याला दिलेलं नाही पण आपलं गणित चुकणार नाही. तर आता आपण यांची वजाबाकी करणार आहोत. आता तुम्हाला पंधरामधून आठ गेले की किती राहतं ते तुम्ही पटकन सांगतात, पण आपल्याला योग्य पद्धतीनं गणित सोडवायचं आहे, म्हणजे पुढची उदाहरणं सोडवताना आपल्याला अडचण येणार नाही. आता या ठिकाणी एककाच्या घरामध्ये पाच एकक आहेत आणि आठ एकक आहेत, म्हणजेच तुमच्याकडं पाच चॉकलेट आहेत आणि तुमच्या मित्राला आठ चॉकलेट्स द्यायचे आहेत. तर तुम्ही कसे देणार बरं? तुमच्याकडे तर पाचच आहेत, मग आपल्याला आणखीन काही आणावे लागतात. मग तशाच पद्धतीनं आपल्याला गणितामध्ये सुद्धा करायचं आहे. तर या ठिकाणी पाच एकक आहेत आणि आपल्याला या पाच एककामधून आठ कमी करायचं आहे. पण मग इकडं दशकाचं घर दिसतंय, दशकाकडं दशकाकडं एक आहे, मग आपण काय करायचं, ह्या दशकाच्या घरामधला एक आहे तो इकडं न्यायचा. हा एक दशक आहे, एक दशक इकडं नेल्यावर इथं काय राहणार आहे, या ठिकाणी शून्य राहणार आहे, काहीच राहणार नाही, कारण आपण एक पण जो दशक आहे तो इकडं शेजारी घेऊन चालवतो एककाच्या घराकडं, त्यामुळे इथं राहिले शून्य दशक राहिले. आता इकडचा एक दशक जो आहे तो एककाच्या घरामध्ये गेला की काय होतो, सुट्टा होतो. मग इकडून आणलेला एक दशक दहा आणि इथले जे पाच आहेत, दहा आणि पाच किती झाले या ठिकाणी, पंधरा झाले. जर तुम्हाला एवढं क्लिष्ट कळत नसेल तर इथलं पाच आणि इकडचं एक असं मिळून पंधरा लिहायचं आहे. पण हे पंधरा कसे होतं ते तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजेच इकडचा एक दशक म्हणजे दहा आणि या ठिकाणचे पहिले पाच असे म्हणून या ठिकाणी आता पंधरा एकक झालेले आहेत. आता तुमच्याकडे पंधरा आहे चॉकलेट्स, तुम्हाला आठ मित्राला द्यायचे आहेत. मग तुम्ही पंधरामधून आठ चॉकलेट्स दिल्यावर तुमच्याकडे किती राहिले बरं? अगदी बरोबर, पंधरामधून आठ गेले म्हणजेच तुमच्याकडे राहिले सात राहिले. आता या ठिकाणी शून्य आणि शून्याशी शून्य असंच राहणार आहे. तर आपलं उत्तर आलेलं आहे सात एकक. आता सात हा पर्याय क्रमांक आहे दोन, त्याला आपण टिक करायचे आहे. परीक्षेमध्ये तुम्ही तो गोल रंगवायचा आहे. तर बघा अशा पद्धतीनं तुम्ही न घाबरता उसण्याची वजाबाकी आहे ती अतिशय सोपी आहे. आपल्याला शेजारच्याकडून एक उसना घ्यायचा आहे आणि पहिला जो आहे त्याच्यामध्ये मिसळून इथं तेवढं तयार करायचं आहे आणि त्याच्यातून नंतर मग तुम्ही वजाबाकी करायची आहे. कारण आपल्याला वजाबाकी करताना मोठ्या अंकातून लहान अंक वजा करावा लागतो. आता इथं पाच लहान होतं आणि आठ मोठं होतं, त्याच्यामुळे आपल्याला इथं वजा करता येत नव्हतं, म्हणून आपण हे पंधरा इकडं शेजारच्याकडून एक हातचा उसना घेऊन या ठिकाणी पंधरा केलं आणि मग पंधरामधून आठ गेले राहिले सात. तर अशा पद्धतीने आपण आणखीन काही उदाहरणांचा सराव करणार आहोत. तर पहा या ठिकाणी आहे पण ब्याऐंशी वजा नऊ, या ठिकाणी किती आहे ब्याऐंशी वजा नऊ दिलेला आहे. आता या ठिकाणी पण तुम्ही असेच व्यवस्थित कप्पे आखून ठेवायचे आहेत. हातच्याची वजाबाकी असल्यामुळे वरी दोन कप्पे करायचे आणि खाली उत्तरासाठी एक आणि मध्ये संख्या लिहिण्यासाठी. तर एकदम वरी एकक लिहायचं आहे, ए म्हणजे एकक आणि द म्हणजे दशक. तर पहा ब्याऐंशी मध्ये आठ दशक आहेत, इथं वरी लिहायचं नाही, इथं आपल्याला हातचा लिहायला जागा ठेवायची आहे, इथं खाली लिहायचं आहे. आठ दशक आणि दोन एकक वजा या ठिकाणी आलेला आहे आता नऊ एकक. आता बघा इकडं एककाच्या घरामध्ये दो, दोन एकक आणि नऊ एकक आहेत, म्हणजे दोन मधून आता नऊ जात नाहीत, आपल्याला दशकाकडं आठ दशक आहेत, त्यांच्याकडचा एक दशक इकडं आपल्याला आणायचा आहे. मग ह्या आठवर तुम्ही काठ मारली, आठ मधला इकडे एक गेल्यामुळे या ठिकाणी काय राहिले सात राहिले. ही सुद्धा तुम्हाला मनातल्या मनात वजाबाकी करता आली पाहिजे. आठ मधला एक गेला म्हणजे एक घर मागं यायचं, आठच्या मागं कोण आहे सात, तर या ठिकाणी सात दशक राहिले आणि इकडचा एक दशक इकडे गेल्यामुळं तो मोकळा होऊन ते दहा आणि इथले दोन बरोबर झाले या ठिकाणी बारा. तर पहा आता आपल्याला ह्या बारामधून तुम्हाला नऊ वजा करता येतं, कारण बारा मोठा आहे आणि नऊ लहान आहे. मग मला सांगा बरं बारामधून नऊ गेले किती राहिले, बरोबर तीन राहिले. आणि हे आता इथं सातला इथं काय आहे शून्य आहे, म्हणजे काहीच नाही. मग आपल्याला सात मधून शून्य घालवायचं, म्हणजे आपल्याला सात चॉकलेट्स आहेत आणि दुसऱ्याला शून्य द्यायचे, शून्य द्यायचे म्हणजे काहीच द्यायचे नाहीत. मग तुमच्याकडे जेवढे आहेत तेवढे तसेच राहणार आहेत, म्हणून साताशी सात आलं. आपलं उत्तर आलेलं आहे सात दशक तीन एकक, म्हणजेच सत्तर अधिक तीन, सत्तर आणि तीन त्र्याहत्तर. मग पर्याय क्रमांक आहे तीन, आपण त्याला बरोबर करूया. अशाच पद्धतीने आता आपण पुढचं उदाहरण सोडवूया. बघा या ठिकाणी आहे बावन्न वजा सव्वीस, आपल्याला बावन्न मधून सव्वीस घालवायचे आहेत. आता दोन अंकीमधून दोन अंकी संख्या वजा करायची आहे. या ठिकाणी पण तुम्ही मगाची सारखंच असंच घर आखून घ्यायचं आहे, एकक आणि दशक. आता बावन्न मध्ये दशक आणि एकक ज्या त्या घरामध्ये लिहून घ्यायचे, पाच दशक दोन एकक. ही तुम्हाला आडव्या मांडणीची उभी मांडणी व्यवस्थित करता आली पाहिजे, त्यासाठी तुम्हाला दशक एकक समजणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर वजा हे वजाचं चिन्ह देऊन घ्या.
त्यानंतर आहे सव्वीस, सव्वीस मध्ये दोन दशक आणि हे आले सहा एकक. तर आपल्याला ह्या दोन मधून सहा घालवायचे आहेत, पण दोन लहान आहे सहा मोठा आहे, दोन मधून सहा जात नाहीत, तेव्हा आपल्याला ह्या दशकाकडचा एक हातचा इकडे न्यायचा आहे. या ठिकाणी राहणार आहेत चार आणि एक इकडे गेल्यानंतर ही एक आणि इथलं हे दोन, अशा पद्धतीनं तुम्ही आता इथं झालं बारा. आता बारा मधून सहा जातं, ह्या दोनवर काठ मारून घ्यायची. बारा मधून सहा जातात, बारा मधून सहा गेले किती राहिले सहा, बरोबर. आणि ह्या चार मधून दोन गेले किती राहिले दोन, बरोबर. आपलं उत्तर किती आलेलं आहे सव्वीस, अगदी बरोबर. मग पर्याय क्रमांक आहे एक. परीक्षेमध्ये तुम्ही तो गोल रंगवायचा. बघा अतिशय सोपी अशी उदाहरणं आहेत. तुम्ही काय करायचं, सोडून दिलेलं उदाहरण अगोदर व्हिडिओमध्ये पाहायचं, नंतर तुम्ही हेच उदाहरण घेऊन सोडून पाहायचं, आपलं कुठं चुकलेलं आहे ते तुम्ही पुन्हा पुन्हा पाहायचं आणि त्याचा आणखीन सराव करायचा आहे. आता आपण पुढचं उदाहरण पाहूयात लगेचच. आता ह्याच्या एकक स्थानी शून्य असणार आपण एक गणित घेतलेलं आहे. तर पहा प्रश्न आहे सत्तर वजा पस्तीस. आपल्याला काय करायचं आहे, सत्तर मधून पस्तीस घालवायचे आहेत. अगोदर आपण घर आखून घ्यायचं, दरवेळेस घर आखून व्यवस्थित घ्यायचं, अशी घर आखूनच तुम्ही गणित सोडवायचं आहे. एकक दशक तुमचा चांगला सराव होईपर्यंत. आता सत्तर मध्ये सात दशक आहेत आणि शून्य एकक आहेत. आता वजाबाकीचं चिन्ह देऊन घ्या. परत आहे तीन दशक पाच एकक. ही तुम्हाला मांडणी आली की आता पुढं काय करायचं आहे. आता एककाच्या घरामध्ये वरती शून्य आहे, खाली पाच आहे, म्हणजे कडे तुमच्याकडं काहीच नाही आणि तुम्हाला तर दुसऱ्याला पाच द्यायचं आहे, पाच चॉकलेट द्यायचे आहेत, पाच रुपये द्यायचे आहेत, मग तुम्ही कसं देणार? मग तुम्हाला आईकडून पप्पाकडून काय करावे लागतील, काहीतरी पैसे घ्यावे लागतील, चॉकलेट्स घ्यावे लागतील आणि मग तुमच्या मित्राला द्यावे लागतील. मग आता काय करायचं आहे, यांच्याकडं सात दशक आहेत, ह्या सात दशकामधला आपण इकडे एक न्यायचा, पण सात मधला इकडे दिल्यामुळे इथं किती राहतात सहा दशक, एक घर मागं. आता इकडचा एक दशक इकडं आला किंवा एक इकडचं इकडं आला आणि हे शून्य वरती घेतलं असं म्हटलं तरी पण चालेल, पण हा दहा कसा आलेला आहे, इकडचा आपण एक दशक इकडे घेतलेला आहे, तो दहा इथं शून्य आहे, दहा अधिक शून्य बरोबर दहा येतं. तर आता आपल्याला दहा आहे, दहा मधले पाच दिले की किती राहतात, बरोबर, मुलं हुशार आहेत, पटकन उत्तरं सांगतात. त्यानंतर आहे सहा मधून तुम्ही तीन घालवायचा आहे, अगदी बरोबर तीन राहिलेले आहेत. उत्तर किती आलं आपलं पस्तीस, पर्याय क्रमांक तीन बरोबर. तर अशा रीतीनं जरी एकक स्थानी शून्य असेल तरी पण अजिबात घाबरायचं नाही. शेजारच्याकडून आपण उसना घेत असताना तिथं वरती किती राहिलेलं आहे ते मात्र तुम्ही अजिबात लिहायला विसरायचं नाही. फक्त ज्याच्याकडून आपण हातचा घेतोय त्याच्या एक घर मागची संख्या तुम्ही वर लिहायचं, एक मागं गेलं की ती संख्या बरोबर येते आणि ही वजाबाकी अशा पद्धतीनं तुम्ही काय करायची आहे व्यवस्थित करून घ्यायची आहे. तर बघा ही जी काही उदाहरणं आहेत ही तुम्ही घरच्या अभ्यासामध्ये सोडवायची आहेत. ही सात उदाहरणं दिलेली आहेत वेगवेगळ्या प्रकारची. आईवडिलांच्या मदतीनं तुम्ही ती उदाहरणं सोडवायची आहेत. आपापल्या शिक्षकांच्या किंवा आईवडिलांना दाखवून ती चेक करून घ्यायची आहे. जर तुम्ही तुम्हाला काही अडचण आली, काही शंका असेल तर तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा फोन करून विचारला तरी पण चालते. तर बघा, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला तुम्ही नक्की सांगायचं आहे. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला नक्की विसरायचं नाही आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.